भरधाव वेगामध्ये निघालेल्या बलकरनं दुचाकीस्वारास समोरून जोराची धडक दिल्यानं या धडकेमध्ये 31 वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याजवळील पेट्रोल पंपासमोर झाला असून याबाबतची नोंद 15 डिसेंबर रोजी वळसंग पोलीस ठाण्यात करण्यात आली. पोलीस नाईक अब्दुल रजाक मस्तान मुल्ला यांनी दिलेल्या फिर्यादीवरून बलकर चालक मोहद अनिस अब्दुल सलाम खान, वय 50, राहणार महात्मा गांधीनगर, ट्रान्सजित कॅम्प, SM road, greater Mumbai याच्या विरोधात BNS 281, 106, 125, 324 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 1:30 वाजता सोलापूर होटगी रोडवरील सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या पेट्रोल पंपासमोरील रोडवर MH 34 BZ 7166 क्रमांकाच्या बलकरच्या चालकानं भरधाव वेगात बलकर चालवून परिस्थितीकडे दुर्लक्ष करून मोटरसायकल क्रमांक KA 32 HB 0246 या दुचाकीला जोराची धडक दिली. या धडकेत गंगाराम उर्फ सुरेश लालू काळे व 31, राहणार नियर कलबला मच्छिंद्र अण्णाभाऊ साठेनगर, संकल्प वसाहत, मानखुर्द, मुंबई, सध्या राहणार श्री मलकार सिद्ध विटभट्टी, कुंभारी शिवार, तालुका दक्षिण सोलापूर याचा मृत्यू झालाय. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निंबाळे हे करत आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.